मस्त असं वातावरण झालंय. तर आपण आलोय आता प्रज्वतला घ्यायला. त्याच्या घरी सगळी मसाल्याची तयारी झालेली आहे, म्हणून काहीच टेन्शन घ्यायचं नाही. भांडी बिंडी पण सगळी पाजायला आपण घ्यायला लावलीत, म्हणून तर लईच काय टेन्शन घ्यायचं नाही. आता बघू बाकी सगळे नियोजन लावू. आणि प्रज्वतची पिल्ल
ब्लॉग बनवायला लागला.
ताट किती घेतले? तनिषा पिशवी घे,
आणि
कोथमीर घे थोडी दाच.
ऐंशी ना?
हा.
मंडईतलं कामकाज झालंय आणि आता चला जाऊया चिकन घ्यायला. तर मित्रांनो आज सगळ्यांना काय असं फुटलंय काय माहित, सगळीकडे चिकन दुकानात गजगशीत गर्दी आहे. तर आम्ही इथं आलोय चिकन घ्यायला. जास्त नाही, तीनशे रुपये चिकन घ्यायला, दोघातले झालं. तर आम्ही पाणी भरायला आलोय नळावर. बघा हे राठोड खानावर पाऱ्या नाक्यात इथं कडक भाकऱ्या भेटते त्या, म्हणजे त्या कर्नाटकी असतात तसल्या भाकऱ्या घ्यायला आलोय. हा चार भाकऱ्या त्या बघा, अशा कडक भाकऱ्या आहेत एकदम पातळ.
राजू टायरच्या शेजारी राठोड खानावळ नाद करते काय, घरगुती जेवण आहे, यायलाच लागते.
<laughs> साडेसात वाजले त्या. चिकन घेतले, भाजीपाला घेतलाय, किराणा घेतलाय. आता राहिले फक्त जळण. आता कुठे भेटते काय माहित नाही, बघूया आणि घेऊन डायरेक्ट स्पॉट गाठायचा. चला या वखारीत आपण इथं रात्रीच आलोय. या दादांची वखार आहे. आता एक तीन एक किलो लाकडं किती बसते बघूया. प्रोजेक्ट करेक्ट चोवीस रुपये काढून देतात खिशातनं. सात रुपये किलो लाकडं आहे ते. तर मित्रांनो लय उशीर झालं, कुठं करायचं कुठं करायचं जागा फिक्स होत नव्हती. फायनली जागा फिक्स झाल्या आणि आता आपण तिकडे चाललोय. रात्र तर खूप झाल्या पण पार्टी तर झालीच पाहिजे. हा हाडकं तर फुटलीच पाहिजे. <laughs> Bye bye. मित्रांनो भरपूर डेंजर अंधार आहे. आम्हाला एक मित्र आता येऊ बघा पुढं आहे का नाही, तो आम्हाला त्याचं शेड दाखवायला लागलाय आणि गचगचीत असा अंधार आहे.
अंधेरी रातों में चांदनी के राहों पर. मस्त झाले वातावरण.
राहुल काय तू दोन शब्द बोलू इच्छितो?
काय नाही, एक नंबर स्पॉट आहे. वातावरणात छान मस्त पैकी चांदणी रात रम्य वातावरणात एन्जॉय करायचा.
रम्य वातावरणात. तर फायनली आपली चूल करून झाल्या. आता हे सगळं मटेरियल आहे आणि घ्यायच करायला. आता मस्तपैकी चुलीना आग धरल्या आणि कांदा टोमॅटो सगळं कापून घेऊया आणि डायरेक्ट फोडणीला टाकायचं. सगळं मसाला घरनं करून आणले ती, लय खेळत बसायचं नाही. हा तर तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, मी पुण्याला शिकायला होतो, हॉटेल मॅनेजमेंट केले. कॉलेजला खोटं काय बोलायचं, एक दिवस पण गेलो नाही, पण आपलं हॉटेल मॅनेजमेंट झाले. लहानपणापासून घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे मी आचारी काम करत होतो केटरिंग मिटरिंगला जाऊन, आणि त्यामुळे आता मला असला नाद लागलाय खायचा आणि खायचं व्हिडिओ बनवायचं. आता चूल पेटल्या आणि तेल तापायच्या आधी प्रज्योतनं यात कांदा टाकलाय. काय आता बोलायचं त्याला. आणि मस्तपैकी वातावरण झालंय, हे बघू शकताय. आ हा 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 धुकं पण आले, धुकं नाही धूर आहे. तर कांदा टाकलाय शिजायला. वा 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 वा, हे वाटण आणलंय आपण. तरी मित्रांनो वाटण आहे चिकन मसाला, प्रज्योतच्या घरची चटणी आणल्या मस्तपैकी गावरान चटणी.
इलायची
मीठ टाकले का?
हा नाही देऊ का?
नाही ना. आता आपण जो मसाला टाकला त्यात जास्त काय नाही, खोबरं परत आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट होती. आणि आता आपण आता चटणी, हळद, मीठ आणि चिकन मसाला आणि तो एक ग्रेव्हीचा तयार मसाला होता तो टाकलाय. एवढंच टाकणार आहे मित्रांनो, जास्त काही लय टाकणार नाही. घरगुती पद्धतीत साध्या एकदम अशा कृतीने चिकन बनवते. संपला विषय. आता चिकन टाकलंय बघा मस्तपैकी. जरा ताटात आहे ना मस्तपैकी थोडं पाणी जरा टाकूया, म्हणजे खाली कसं माहितीये का चिकन लागत नाही. ते ताटात काहीतरी कागद दिसतोय कसला तरी, पण बाद झालं एवढं पाणी. हा मस्तपैकी ह्याला जरा मसाला बिसाला लागलाय. आपण अजून मीठ टाकलं नाही बरं का मित्रांनो. हा तर आपली चूल मग मित्रांनो इजल्या. मग आता आपण काहीतरी आयडिया करायला लागलोय, काय विषय पण नाही चूल. हा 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 ओके मध्ये भिजवून घेतले बघा. तर आता हे जरा पाणी तापले, आग पण लागल्या बऱ्यापैकी, आणि या टाकूया. हा वा वा. आणि मीठ पण टाकून घेऊया आता. तुझे मीठच घे, हे सगळं मीठ टाकूया आपण तुमच्या अंदाजानुसार. तरी लागणार आहे मीठ.
अय्यम्मा
अगं मी काय म्हणले होतो बोला सोनाला गाडीचं तेल संपलं, त्याचं तेल
सगळेच. तर अशा प्रकारे विशालचं आगमन झालेलं आहे आपल्या पार्टीत.
आलोय काय आता आग लागत नव्हती, पेट्रोल काढले काय हातावर सगळे पेट्रोलच पडले. आता कसं पेटले बघा बरं.
वा वा, छान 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 छान.
मोठं बोलते.
आयुष्यात असंच काहीतरी करत जा भावा. खूप वेळ झाला चूल आम्ही पेटवत होतो. फायनली आता पेट्रोल पेट्रोल काढून आता आग लावल्या आणि आता खराब लय खाल्लं नाही ना.
नाही
एवढा जाळा कर पाहिला.
मग कसं
आता वर टाक बाळा. हा येड्या चव घालवतील सगळी.
काय
भावा लय कष्टात खाणार आहे आपण ही भावा, खरं सांगतोय भावा.
कष्टात नव छळत नाही.
नाही खरंच आहे, खूप खूप म्हणजे अथक प्रयत्नातून ही घडलेली गोष्ट आहे.
छळ झालाय छळ,
ही गोष्ट अशी होत नाही. ओय
छळ झालाय, बाकी काय नाही.
प्रज्योत आता पाणी टाकून आग विझवायचं काम काय करू नकोस, असं तुला जमत नाही, पण आता काय करू नको.
कष्ट बघू शकता आता अभिषेक शिंदेचे ब्लॉग साठी किती कष्ट करतो तो. तो भाऊ आपल्या अथक प्रयत्नातून तुम्हाला का नाही एक चांगला ब्लॉग पोहोचवतो, पण त्याचे कष्ट बघू शकता तुम्ही. लागलेली आहे आग. अभि शिजले का बघ भावाने काढ.
तर फायनली आपलं मस्तपैकी चिकन शिजले आणि प्रज्योत पहिला जेवायला बसलाय, त्याला भुका कंट्रोल होत नाही त्या.
आपल्या आपल्या
मित्रांनो मस्तपैकी बघा रस्सा आणि पीस टेस्टिंगला घेतलाय. आहा
आता मला डायलॉग तो परत.
आहा, कुठल्या पण हॉटेलला असला रस्सा देऊन दाखवा, संपला विषय. आपल्या हाताची चव म्हणजे डॅम युंगर. मित्रांनो मस्तपैकी ताट वाढलंय बघा आता आणि कडक भाकरी आणल्या आपण पातळाशी कर्नाटकी भाकरी. आता हे मस्तपैकी चुरायचे रश्श्यात. पहिला लिंबू पिळ्या. हम्म, एक नंबर झालं.
वा वा, मस्त पैकी भात पण घेतलाय. नशीब भात पार्सल आणलेला हो काय हो, नाहीतर आज दिवाळीच होती घरी जाऊन. अहो कुठून, अहो कुठून, खोट खोट बोलायचं नाही.
हॉटेल शिंदे शाळेमधून, हॉटेल शिंदे शाळेमधून.
हो.
हम्म, गजगजीत असं जेवण झाले. आता आपली ताट धुवून टाकली, तर आता माझा नंबर आहे. कसं आहे, ताट बिट धुवून जिथल्या तिथलं. रात्री फोनचं चार्जिंग संपलेलं म्हणून ब्लॉग आपण पुढं काही कंटिन्यू करू शकलो नाही. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. अशीच नवनवीन ब्लॉग्स येणार आहेत मित्रांनो तुमच्यासाठी खास. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाकी काय नाही, ब्लॉग आवडला असला तर लाईक करा. Bye bye.